नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्था अर्थातच जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका आता होणार हे निश्चित झाले असतानाच इच्छुक कार्यकर्त्यांनी आता मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. याच अनुषंगाने फलटण तालुक्यातील वेगवेगळे पक्ष कार्यरत असताना त्यांच्या तालुका प्रमुखांच्या काय भूमिका आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये आजच्या या सदरामध्ये फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख विकास नाळे यांची काय भूमिका आहे, पक्षाचा काय आदेश आहे हे थेट आपण जाणून घेणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे फलटण तालुका प्रमुख विकास नाळे, पाहूया काय म्हणतायत विकास नाळे ते.
जय महाराष्ट्र, नमस्कार. मी विकास नाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा फलटण तालुका प्रमुख. येणाऱ्या <clears throat> जे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या निवडणुकीच्या अनुषंगानं आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची सतरा तारखेला बैठक झाली आणि त्या बैठकीच्या अ, बैठकीमध्ये सर्व शिवसैनिकांना आदेश दिले की प्रत्येक तालुक्यामध्ये आपापल्या जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण, त्याचबरोबर न फलटण अ, शहर नगरपालिका या नगरपालिकेमध्ये सर्व शिवसैनिकांना सोबत घेऊन येणाऱ्या निवडणुकांची, त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमधील नगरपालिका असतील, झेडपी असतील, पंचायत समिती असतील, याची सर्व अ, गटामध्ये, सर्व गणामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आपापल्या विभागात तयारी करा असा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सर्व शिवसैनिकांना आदेश दिला आहे. त्याप्रमाणे फलटण तालुक्यामध्ये आमचं या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. शिव सर्व विभागातील शिवसैनिकांची बैठक आम्ही पंचवीस मे रोजी फलटण या ठिकाणी घेतोय आणि त्यानंतरचा दौरा आमचा झेडपी, पंचायत समिती गण वाईज या अ, तालुक्यामध्ये सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व शिवसैनिकांची अ, मते जाणून घेणार आहोत. कुठल्या विभागामध्ये कसे आरक्षण पडतील या सर्वांची अ, व्यूहरचना ही येणाऱ्या पंचवीस तारखेच्या बैठकीमध्ये अ, सर्व तालुक्यातील अ, गणांचा, जिल्हा परिषद गटांचा आढावा घेऊन फलटण तालुक्यातील नगरपालिकेतील पंचवीस अ, अ, वार्ड आहेत, बारा प्रभाग आहेत, त्यातील सर्व ह्याचा आढावा घेऊन सन्माननीय जिल्हा प्रमुखांकडे हा अहवाल आम्ही सुपूर्द करणार आहे. त्या अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकींची संपूर्ण अ, तयारी ह्या अ, तीन ते चार महिन्यात आम्ही संपूर्ण शिवसैनिक सर्व एकत्र, सर्व सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी कामाला सुरुवात केली आहे. जय महाराष्ट्र. या संदर्भात <clears throat> माननीय पक्षप्रमुखांनी अ, युती संदर्भातील जी काही निर्णय असते, सध्या तरी आमचं शिवसेना म्हणून या तालुक्यामध्ये अ, प्रचंड जोमाने असं काम चालू आहे. येणाऱ्या काळातील निवडणुकाचा जशा जवळ येतील त्या पद्धतीचे युती संदर्भातील असेल, आघाडीच्या संदर्भातील असेल किंवा अन्य अ, निवडणुकीला कसं सामोरे जायचं या संदर्भातील ज्या काय अ, मार्गदर्शन आणि जे काय आदेश वर पक्षस्तराच्या नेतृत्वाकडून आम्हाला प्राप्त होतील त्यानुसारच आम्ही पुढच्या निवडणुकीची तयारी अ, करणार आहोत. सध्या तरी शिवसेना अ, पक्ष संघटना आणि निवडणूक या संदर्भातील तयारी संपूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गटवाईज चालू आहे. या पद्धतीनं आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. जय महाराष्ट्र.